नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात तूर बाजारमध्ये मोठी वाढ झाली आहे. दुधनी तूर मार्केटमध्ये 7625 रुपये सर्वाधिक दर आजच्या मितीला तुरीला मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील चला तर जाणून घेऊया. अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल. महाराष्ट्रातील सर्व तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण जे बाजारभाव घेत असतो या सरकारी संकेतस्थळावर, APMPCच्या संकेतस्थळावर, त्याचबरोबर MSMBच्या संकेतस्थळावर. मुरुम या ठिकाणी 118 क्विंटल अवकाळी 6500 ते 7200 रुपये सरासरी दर जो आहे 6898 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुरुमचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. 65 रुपये ते 72 रुपयापर्यंतचा आजचा मुरुमचा तूर मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे सोलापूर तूर मार्केट 153 क्विंटल अवकाळी 6800 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट सोलापूर या ठिकाणी सरासरी दर 68 ते 75 रुपये आहे. सर्वोत्तम दर जो आहे सरासरी बाजारभाव 71 रुपये सोलापूरचा लाल जातीचा आजचा तुरीचा बाजारभाव. लातूर तूर मार्केटमध्ये 511 क्विंटल अवकाळी 6350 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी लातूरचा तूर बाजारभाव आजच्या मितीला 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट लातूर तूर मार्केटचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकोला तूर मार्केट 305 क्विंटल अवकाळी 6210 ते 7085 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 62 ते 71 रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभावाचा अपडेट आहे. सरासरी दर 68.75 रुपये. अमरावती तूर मार्केट लाल जातीचा तूर या ठिकाणी 891 क्विंटल अवकाळी 6800 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर 68 ते 69.5 रुपये अमरावतीचा आजचा तूर बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाशिम तूर मार्केट 300 क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे 6025 ते 6800 रुपये. सर्वसाधारण बाजारभाव जो आहे 6400 रुपये. वाशिम तूर मार्केट सरासरी दर 60.25 ते 68 रुपयापर्यंतचा वाशिमचा आजचा तूर बाजाराचा अपडेट आहे. मंगळवेढा तूर मार्केट लाल तूर 120 क्विंटल अवकाळी 5800 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 58 ते 67 रुपयापर्यंतचा मंगळवेढ्याचा आजचा लाल तुरीचा बाजारभावाचे अपडेट 58 ते 67 रुपयापर्यंत बाजारभाव अपडेट आहे. दुधनी तूर मार्केट लाल तूर 878 क्विंटल अवकाळी 5500 ते 7625 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर जो आहे 55 ते 76.25 रुपये दुधनी तूर मार्केटचा आजचा बाजारभाव लेटेस्ट अपडेट मार्केट रेट. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील करमाळा या ठिकाणी पांढरा तूर 111 क्विंटल अवकाळी 6500 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट करमाळा मार्केट. आपण जे बाजारभाव घेत असतो हे सरकारी संकेतस्थळावरून घेत असतो. व्हिडिओज आपल्यास आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.